दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस, new diet system N D S Shri क्षेत्र देहू एक दिवसीय शिबिर. दुपारचा ब्रेकफास्ट अमृत ज्यूस, ग्रीन ज्यूस. दुसरा राऊंड आहे. कसा वाटतोय ज्यूस? आवडलाय?
खूप छान.
खूप चांगला आहे.
खूप छान आहे.
अच्छा, तरी पण टेस्ट कशी आहे, काय सांगता येईल? अपेक्षित उत्तर. हा, लेडीज लोकांना बरोबर माहीत असते याची टेस्ट, पाणीपुरीच्या पाण्यासारखी. फक्त पुऱ्या घ्यायच्या नाही. तर खूप टेस्टी. असा ज्यूस भेटू शकतो बाहेर? नाही भेटत.
खूप छान आहे, टेस्टी, छान.
हा पण सेकंड राऊंड आहे. आवडलंय? बाबा भालेकर. आवडतोय ज्यूस?
आवडलं.
या ज्यूसमध्ये पत्त्यांचा ज्यूस असतो. वायुतत्वानी सुरुवात होती, ऑक्सिजन क्वालिटी खूप वाढते, क्लोरोफिलची मात्रा असते याच्यामध्ये. आता कोविडच्या काळात सुद्धा लोकांना ग्रीन ज्यूसनी सुरुवात व्हायला पाहिजे होती, म्हणजे कुठलंही व्हायरल इन्फेक्शन झालं नसतं. हा ज्यूस जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठलंही व्हायरल इन्फेक्शन होऊ शकत नाही आणि जरी झालं तरी बाकीच्या लोकांसारखा तुम्हाला त्रास होऊ शकत नाही. एवढी या ज्यूसमध्ये. याला ग्रीन ब्लड म्हणलं जातं, याला ग्रीन ज्यूस म्हणलं जातं, अमृत ज्यूस म्हणलं जातं. तर असा हा ज्यूस आहे. मस्त प्या, स्वस्त राहा. दिवसाची सुरुवात ग्रीन ज्यूसनी करा. धन्यवाद.